राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा गैरव्यवहार समोर आला आहे आणि आता सरकारने कडक पावले उचलायला सुरुवात केली आहे. पुणे जिल्हा परिषदेतील तब्बल चोपन्न महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी अपात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाल्यानंतर विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. सातारा जिल्ह्यातही अशीच परिस्थिती. इथे आठ महिला कर्मचाऱ्यांनी सरकारी सेवेत असूनही योजनेचा फायदा घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. सांगलीमध्ये तर आणखी मोठा धक्का. नऊ महिलांवर पुढील आठवड्यात थेट कारवाई होणार असल्याची जिल्हा परिषदेतून माहिती मिळते. कोल्हापूर जिल्ह्यात बावीस महिला कर्मचारी या योजनेच्या अपात्र लाभार्थ्यांमध्ये सापडल्या असून त्यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियमांनुसार कारवाईची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुंबईत तर काहींचा लाभ थांबवण्यात आला आहे आणि काहींकडून घेतलेली रक्कम परत वसूल करण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने राज्यभरातील सव्वीस लाख चौतीस हजार संशयित लाभार्थ्यांची फेरतपासणी सुरू केली असून अपात्रांना दिलेला लाभ तातडीने थांबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेतील गैरव्यवहार गंभीर मानून राज्य सरकार आता मोठ्या प्रमाणात चौकशी व कारवाईसाठी सज्ज झाले आहे आणि या तपासाचे परिणाम पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहेत.